Audio Jungle.
सिलेंडरनं भरलेल्या आयशर ट्रकनं उडवली पाच दुचाकी वाहनं. सुदैवानं जीवितहानी नाही, पण तीन जण गंभीर जखमी. मिरजेत एच पी कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रक भर वस्तीत पाच दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडली आहे. या अपघातात चार वाहनं चक्काचूर झाली असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी एस टी स्टँडकडून महिशाळ मार्गानं जाणाऱ्या एच पी कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या आयशर ट्रक जात होता. ट्रकमधील मद्यधुंद चालकाचा वाहनावरचा ताबा सुटल्यानं चौकातून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांवर आयशर ट्रक गेल्यानं वाहनांचा चक्काचूर झालाय. चौकातल्या दुचाकी गॅरेजजवळ वाहन दुरुस्ती करत मेस्त्री इक्बाल मीरासाहेब मणेर याला आयशर ट्रकनं धडक दिल्यानं ट्रक खाली वाहनाच्या सोबत तो अडकला होता. नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मद्यधुंद ट्रक चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर भरलेला आयशर हा ट्रक दुचाकी वाहनं गाडीखाली अडकून पडल्यानं पुढचा अनर्थ टळला, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. मिरज शहर पोलीस ठाणे अधिक तपास करत आहेत. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.